ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता अर्जुनची त्या दिवशी कोर्टात केस असते. म्हणजे खरं तर मधुभाऊंची कोर्टात केस असते, पण अर्जुनला त्या ठिकाणी जाऊन आता मधुभाऊंची केस हँडओव्हर करण्यासाठी कोर्टाकडून नोटीस म्हणजे नोटीस पाठवलेली असते जोशींनी. त्यावेळेला अर्जुन तयार होत असताना चैतन्य सांगतो, हे बघ, त्या जोशाला या सगळ्यामध्ये तुला आता काहीही करून त्याला न आता मात द्यायलाच पाहिजे आणि त्यासाठी तू आत्ताच्या आत्ता कोर्टात चल, दोन कामं होतील, जोशांना मात पण दे आणि सायलीची भेट पण होईल. अर्जुन म्हणतो, हो, आज मला सायलीला विचारायचं आहे. ज्या वेळेला मी तिला प्रपोज केलं त्यावेळेला तिने मला नकार म्हणजे तिने माझ्याकडे बघितलं पण नाही आणि तिने मला या सगळ्यामध्ये काहीही बोलली नाही. ही गोष्ट मला विचारायची आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे चैतन्य म्हणतो, हा हीच तुझ्याकडे संधी आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मधुभाऊंना सुद्धा तुला मनवायचं असेल तर ही संधी आता कामी येणार आहे आणि त्यासाठी आता ही संधी सोडू नको. अर्जुन म्हणतो, हो, आज काहीही झालं तरीसुद्धा मी मधुभाऊंना या सगळ्यामध्ये आता मनवणार आणि त्यांना जोशांचेकडून केस सोडायला लावणार, हेच माझं सगळ्यात मोठं मोटिव्ह आहे. असं म्हटल्यावरती इकडे दोघं जण कोर्टात येतात, पण कोर्टात आल्यावरती सायलीला मधुभाऊंनी आता कोंडून ठेवलेलं असतं आणि आता ते लॉक केलेलं असतं. लॉक केल्यामुळे आता इकडे अर्जुनला तिकडे जाता पण येत नाही. त्याच वेळेला कुसुम सांगायला लागते, ही चावी घ्या आणि ही चावी घेऊन तुम्ही सायलीला भेटायला जाऊ शकता. सायली या सगळ्यामध्ये मधुभाऊंनी तिला आता अडकवून ठेवलेलं आहे. असं म्हटल्यावरती चैतन्य सांगतो, ठीक आहे, मी अर्जुनला सांगतो हे. मग आता अर्जुनला चैतन्य सांगतो, ही चावी आहे, ही चावी घेऊन ताबडतोब तू आता तिकडे पोच, तिकडे पोहोचून मग लगेचच तू सायली बहिणीची भेट घे. मधुभाऊंनी तिला या सगळ्यामध्ये कोर्टामध्ये तिला आता कोर्टात येताना तिला जेलमध्ये बंद करून ठेवलेलं आहे. असं म्हटल्यावर अर्जुन म्हणतो, हो, माझ्याकडे ही एकच संधी आहे की काहीही झालं तरीसुद्धा मला या संधीचं आता सोनं करायलाच पाहिजे. असं म्हटल्यावरती मग आता पुन्हा एकदा अर्जुनच्या सायलीला भेटायला निघालेला असतो. ज्या वेळेला अर्जुन सायलीला भेटायला निघतो त्यावेळेला आता मात्र इकडे सायली बिचारी आपल्या रूममध्ये बसलेली असते आणि रूममध्ये डायरी वाचत ती असते. आता ज्या वेळेला अर्जुन येणार तेव्हा अर्जुनच्या हातामध्ये सायलीची डायरी लागणार असते आणि इथेच आता मालिकेमधली सगळी समीकरणं बदलत असतात. अर्जुन चावी घेतो आणि तडक सायलीकडे जायला निघतो. अर्जुन आता कोणत्याही प्रकारचा विचार करत नाही की काहीही होऊ दे, सायलीची भेट होणं महत्त्व. आता इकडे अर्जुन ज्यावेळेला दाराच्या बाहेर येतो, सायली आतमध्ये असते. आहे का कोणी बाहेर? दार उघडा, दार उघडा असं सायली म्हणत असते. तोपर्यंत अर्जुन दाराच्या बाहेर येतो. सायली, मी आलोय. यावरती सायली सांगते, तुम्ही इकडे येऊन काही उपयोग नाहीये, मधुभाऊंनी या सगळ्यामध्ये मला न आतमध्ये बंद करून ठेवले.
त्यावरती अर्जुन सांगायला लागतो, तू काळजी करू नकोस, मी मधुभाऊंच्या इकडून आता आलेलो आहे आणि मधुभाऊंच्या इथून मी चावी घेऊन आलोय. सायली म्हणते, मधुभाऊंनी तुम्हाला चावी दिली का? यावरती अर्जुन सांगतो, नाही, मधुभाऊंनी नाही दिली, कुसुमताईने दिले. यावरती सायली म्हणते, मग अर्जुन सर तुम्ही आल्या पावली परत जा, मी तुम्हाला नाही भेटू शकत. यावरती अर्जुन म्हणतो, तुम्हाला आता मधुभाऊंचं वचन महत्त्वाचं आहे, पण लग्नामध्ये आपण जे 7 फेरे घेतले ते 7 फेरे महत्त्वाचे नाही आहेत का? जर तुम्ही आज मला भेटला नाही तर या सगळ्यामध्ये आज तुम्हाला मी परत कधी तोंड दाखवणार नाही. असं म्हटल्यावरती सायली आता अर्जुनला सांगायला लागते. अर्जुन म्हणतो, ठीक आहे, मग निघतो मी, असं अर्जुन बाहेरून बोलतो आणि अर्जुन जाणार त्यावेळेला सायली म्हणते, अर्जुन सर थांबा. आणि मग अर्जुन थांबतो, अर्जुन थांबतो आणि तो आतमध्ये येतो. आता अर्जुन आत आल्यावरती सायली अर्जुनच्या समोर येते. अर्जुन सांगतो, मी ज्या वेळेला तुम्हाला काही प्रश्नांची उत्तरं मागितली होती त्यावेळेला तुम्ही माझ्या प्रश्नांची उत्तरं दिली नाहीत. मला त्या प्रश्नांची उत्तरं हवीत. मी तुम्हाला माझ्या मनातली गोष्ट आता सांगितली होती. ज्या वेळेला मी तुम्हाला माझ्या मनातली गोष्ट सांगितली त्यावेळेला तुम्ही या सगळ्यामध्ये आता मला पूर्णपणे नकार दिलात आणि आता मला सांगितलं, मला काहीही न बोलता तुम्ही तिकडून निघून गेलात, म्हणून आता मला तुमच्याकडून सगळ्या प्रश्नांची उत्तरं हवीत. यावरती सायली सांगते, मी मधुभाऊंच्या वचनामध्ये अडकलेली आहे. काहीही झालं तरी मी मधुभाऊंच्या वचनाच्या बाहेर आता जाऊ शकत नाहीये. यावरती अर्जुन म्हणतो, याचा अर्थ मी काय समजायचा? मला क्लिअरिटी मिळाली पाहिजे. मला जर का समजलं की तुमचं माझ्यावरती तितकंच प्रेम आहे जितकं माझं तुमच्यावरती, तर मी या जगाशी लढायला तयार आहे. या जगाशी लढा देऊन मी या सगळ्यामध्ये तुम्हाला मधुभाऊंच्या विरोधाला न जुमानता इथून घेऊन जाईन. कारण तुमची संमती असेल तर या सगळ्यामध्ये या संमतीवरती मला आता कोणत्याही प्रकारे तुमच्याशी काहीही बोलायचं नाहीये, तुम्ही सांगा. यावरती सायली आता काहीच बोलत नसते, पण सायलीच्या हातामध्ये असलेली डायरी ही आता अर्जुनच्या समोर सगळं सत्य उलगडणार असते. सायलीला युक्ती सुचते, आपल्या मनातली गोष्ट आपण अशा पद्धतीने मधुभाऊंचं वचन असल्यामुळे सांगू शकत नसलो तरीसुद्धा आपण अर्जुन सरांना आपल्या मनातली गोष्ट डायरीने सांगू शकतो. सायली आपली डायरी अर्जुनच्या समोर ठेवते. ज्या वेळेला सायली डायरी समोर ठेवते, अर्जुन ती डायरी वाचायला लागतो. सायलीने आपलं वचन न मोडता आपलं प्रेम व्यक्त करण्याची ही योग्य पद्धत आता मात्र निवडलेली असते. अर्जुन ती डायरी घेतो. ती डायरी घेतल्यावरती मग मात्र अर्जुन एक एक पान जसं जसं उलटायला लागतो, सायली समोर बसलेली असते. समोर बसलेल्या सायलीकडे पाहत पाहत अर्जुन ज्या वेळेला डायरी पलटायला लागतो त्यावरती तारखेनुसार सायलीला कधी पहिल्यांदा अर्जुनबद्दल वाटलेलं प्रेम या सगळ्यापासून सुरुवात झालेली असते आणि अर्जुनला एका झटक्यात लक्षात येतं की आपण ज्या वेळेला सायलीवरती प्रेम करत होतो त्यावेळेपासून सायली आपल्यावरती प्रेम करत आहे. आणि ही गोष्ट ज्या वेळेला अर्जुनला समजते, एक एक पाऊल तो आता म्हणजे तो आता वाचायला लागतो, एक एक पान उलटायला लागतो आणि एक एक पान उलटत असताना अर्जुनच्या लक्षात येतं की सायलीचं सुद्धा आपल्यावरती प्रेम आहे, पण यांनी आपल्याला जर का इतका वेळ लावलेला आहे त्रास देण्यासाठी तर आपण सुद्धा थोडासा त्रास देऊया की, असा विचार करत आता इकडे अर्जुन थोडासा गंभीर चेहरा करतो आणि सायलीवरती रागवतो. त्यावरती मग आता सायली सांगायला लागते, सर काय झालं, तुम्ही माझ्यावरती अजूनही रागावलेलेच आहात का? यावरती अर्जुन आता खरं तर मनातून त्याच्या आनंदाच्या जळी उकळ्या फुटत असल्या तरी तो काहीही सांगण्यासाठी नकार देतो आणि तो गंभीर चेहरा करतो. ठीक आहे, मग मी निघतो असं म्हटल्यावरती अर्जुन आता या सगळ्यामध्ये तिकडून निघणार तर सायली त्याला थांबवते. सायली म्हणते, अर्जुन सर तुम्ही अशा पद्धतीने इकडून निघून जाऊ शकत नाही. अर्जुन म्हणतो, का? जर तुम्ही मला काहीच उत्तर देत नाही आहात तर मी इथून निघून जाणार आहे. यावरती आता मात्र सायली इकडे सांगायला लागते, सर ऐका ना, ऐका ना, मला तुमच्याशी बोलायचं आहे. अर्जुन म्हणतो, काही मला बोलायचं नाही आहे. यावरती सायली म्हणते, सर तुम्ही डायरी वाचलीत ना, डायरी वाचलीत ना, तरीसुद्धा या सगळ्यामध्ये तुम्ही माझ्याशी बोलणार नाही आहे का? अर्जुन म्हणतो, डायरीमध्ये काय आहे मला नाही माहिती. अर्जुन नाटक करायला लागतो. सायली म्हणते, सर असं कसं, असं कसं डायरीमध्ये काहीच नाही आहे? यावरती सायली म्हणते, सर तुम्ही डायरी नीट वाचा ना, डायरीमध्ये नक्कीच सगळं लिहिलेलं असेल. यावरती मग आता अर्जुन म्हणायला लागतो, डायरीमध्ये लिहिलं असतं तर मला कळलं असतं ना, या डायरीमध्ये काही नाही आहे, तुमचं डेली सगळं आहे. सायली म्हणते, असं कसं, बघू द्या ती डायरी. असं म्हणत सायली आता ती डायरी हातात घेते. डायरी हातात घेते आणि आता सायली बघायला लागते, हे काय, याच्यात तर लिहिलंय ना की माझं तुमच्यावरती प्रेम आहे. अर्जुन म्हणतो, काय, मला ऐकायलाच आलं नाही, काय बोललात ते तुम्ही. यावरती सायली म्हणते, हे काय, मी याच्यावरती लिहिलंय ना. अर्जुन म्हणतो, मी नाही ऐकलं. असं म्हणत अर्जुन आता तोंड फुगवून बसतो. मग सायली आपले कान पकडते. अर्जुन सर, अर्जुन सर, मला माहिती आहे की मी चुकलेली आहे, मला या सगळ्यामध्ये मी तुमचं मन दुखावलंय, पण तरीसुद्धा तुम्ही मोठ्या मनाने आता या डायरीमधलं हे मान्य करून घ्या. अर्जुन म्हणतो, स्वतःच्या तोंडाने जोपर्यंत तुम्ही बोलत नाही तोपर्यंत मला या सगळ्यामध्ये समजणार कसं? सायली म्हणते, मी बोलले ना. अर्जुन म्हणतो, काय बोललात? यावरती सायली सांगते, मी सांगितलं ना, डायरीमध्ये मी लिहिलेलं आहे की माझं तुमच्यावरती प्रेम आहे. यावरती अर्जुन म्हणतो, डायरीतलं नको, तुमच्या मनातलं सांगा. सायली सांगते, डायरीमध्ये माझ्या मनातल्याच गोष्टी आता लिहिलेल्या आहेत ना. अर्जुन सर ऐका ना, तुम्ही चिडणं साहजिक आहे, मी तुमची माफी मागते. असं म्हटल्यावरती आता इकडे सायली कान पकडते आणि आता माफी मागण्यासाठी सायली आता अर्जुनच्या समोर उठाबशासुद्धा काढायला लागते. सायली उठाबशा काढते, अर्जुन तरी पण तोंड फुगवून बसलेला असतो. तोपर्यंत सायलीची ॲक्टिंग सुरू होते. सायली ॲक्टिंग करायला लागते आणि आता मला न त्रास होतोय असं ती म्हणायला लागते. मग अर्जुन एका सेकंदात पिघळतो, काय झालं, काय झालं मिसेस सायली, तुम्हाला काही त्रास होतोय का? यावरती सायली आता अर्जुनकडे पाहते आणि आता अर्जुन म्हणतो, थांबा, काही औषध वगैरे आहे का? त्यावरती सायली आता हसायला लागते. सायलीला हसताना बघून अर्जुन म्हणतो, काय झालं, आत्ता तर तुम्हाला त्रास होत होता, आत्ता तुम्ही हसताय, नक्की काय चाललंय मला समजेल का? यावरती सायली म्हणते, सर अहो तुम्ही आधीपर्यंत मला माफ करत नव्हतात, माझ्याशी बोलत नव्हतात, आत्ता अचानक किती काळजी करताय असं म्हणत इकडे आता सायली अर्जुनची थट्टा मस्करी करायला लागते. ज्या वेळेला सायली अर्जुनची थट्टा मस्करी करते, अर्जुन हे सगळं पाहतो आणि सायलीवरती चिडतो. सायली म्हणते, सर ऐका ना, तुम्ही का असे चिडलात? यावरती अर्जुन म्हणतो, तुमचं काय चाललंय, तुम्ही या सगळ्यामध्ये काय बोलताय? यावरती सायली म्हणते, सर सॉरी, खरंच मी चुकले, खरंच मी चुकले आणि माझं तुमच्यावरती खूप प्रेम आहे. मधुभाऊंनी मला जरी वचन दिलं असलं तरी आत्ताच्या क्षणाला मी माझे इमोशन नाही कंट्रोल करू शकत आणि खरंच माझं तुमच्यावरती प्रेम आहे. आता अर्जुन खूप खुश होतो, त्याच्या चेहऱ्यावरती इतक्या दिवसानंतर गोड स्माईल आलेलं असतं आणि अर्जुनला हसताना बघून सायलीसुद्धा खूप खुश झालेली असते. सायली अर्जुनने एकमेकांचं प्रेम व्यक्त केलेलं असतं. आता फक्त मधुभाऊंना मनवणं गरजेचं. आता दोघांचा इतका स्पेशल डे असतो, पण तरीसुद्धा अर्जुनच्या डोक्यामध्ये मधुभाऊंचे विचार काही जात नसतात. सायली अर्जुनला म्हणायला लागते, मला तर काही कळत नाही की केसचं काय झालं असेल. अर्जुन म्हणतो, मी इकडे तुम्हाला भेटायला आलो, त्यामुळे तिथे केसचं काय झालं असेल मला सुद्धा माहीत नाहीये, मला सुद्धा तिकडे जायला पाहिजे. यावरती आता इकडे सांगायला लागते सायली, मला काय वाटतं माहिती आहे का अर्जुन सर, त्याने ना मुद्दामच हे सगळं करण्याचा प्रयत्न केलेला आहे, जेणेकरून या सगळ्यामध्ये ना जोशींनी महिपत सोबत मिळालेले आहेत. अर्जुन म्हणतो, मला पण तेच वाटते, या सगळ्यामध्ये आता मधुभाऊंना मनवणं गरजेचं आहे. आज कोर्टात काय झाले ते चैतन्यला विचारून कोर्टाची दुसरी तारीख घेऊन आता मी अजूनही NOC submit न केल्यामुळे तिकडे अजूनही माझ्याच नावावरती मधुभाऊंची केस आहे. आज कोर्टात काय झाले त्यानंतर मधुभाऊंना मी समजवतो, मधुभाऊंना समजवून मी या सगळ्यामध्ये त्यांना आता सांगतो की तुम्ही या सगळ्यामध्ये कोणत्याही बाबतीत केस देऊ नका. सायली म्हणते, प्लीज सर. तोपर्यंत इकडे आता चैतन्य पण तिकडे आलेला असतो. चैतन्य सांगायला लागतो, कोर्टामध्ये खूप मोठा गोंधळ झालेला आहे. जोशींनी या सगळ्यामध्ये मधुभाऊंना अडकवण्याचा प्लॅन केलंय, कारण विरोधी पक्षाच्या वकिलांनी मधुभाऊंचे जामीन सगळे खोटे आहेत असं सांगितलंय. पण कोर्टामध्ये अर्जुन नव्हता म्हणून त्यावेळेला बरं झालं, कारण अर्जुन जर तिकडे असताना तर अर्जुनकडून ताबडतोब NOCवरती सही घेण्यात आली असती आणि मग NOCवरती सही झाल्यानंतर मग आता इकडे काही करता नसतं आलं. अर्जुनने NOCवर सही न केल्यामुळे अजूनही मधुभाऊंचा जामीन बरकरार आहे. मला असं वाटतंय की मधुभाऊंना समजवायला पाहिजे.
सायली म्हणते, मधुभाऊंना समजवून त्यांना सांगा की सगळ्यामध्ये जर का जोशीकडे केस गेली तर तुम्ही जेलमध्ये जाल. अर्जुन म्हणतो, काळजी करू नका, त्या जोशाला तर मी असं तसं सोडणार नाहीये. मग अर्जुन आता इन्स्पेक्टरची भेट घेतो. इन्स्पेक्टरची भेट घेऊन तो सांगतो की जोशी हा महिपतचा माणूस आहे आणि तो महिपतचा माणूस आहे आणि त्यासाठी तो मधुभाऊंची केस घेऊन त्यांना अडकवण्याचा प्रयत्न करतोय. तुम्ही अनऑफिशियली मला मदत करा, मधुभाऊंना ही गोष्ट तुम्ही सांगा. मी जर का काही सांगायला गेलो तर ते माझं ऐकणार नाहीयेत. तुम्ही जर का मधुभाऊंना काही गोष्टी सांगितल्यात तर इतके दिवस जेलमध्ये ते 1.5 वर्ष होते, त्या जेलमध्ये तुम्ही त्यांचे जे काही हे होतात जेलर, तर तुम्ही त्यांना सांगा. असं म्हणत आता मधुभाऊंना समजवण्याची जबाबदारी इकडे पोलिसांवरती सोपवलेली असते. अर्जुनला काहीही करून जोशाच्या तावडीतून मधुभाऊंची सुटका करून घ्यायची असते. अर्जुनला सायलीसाठी मधुभाऊंना काही होऊ द्यायचं नसतं, पण मधुभाऊंना कळतच नसतं कोण आपलं कोण परकं. इतके म्हातारे होऊन सुद्धा मधुभाऊ इगोइस्टिकपणे वागत असतात. या सगळ्यामध्ये अर्जुन मधुभाऊंची सुटका कशी करणार आणि सायली आणि अर्जुन कायमचे एकत्र कसे येणार पाहणं रंजक.